नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy तुमचं स्वागत आहे. तर आज आपण माहिती बघणार आहोत जी mahatransco म्हणजे महापारेषणमध्ये जी विद्युत सहाय्यकची परीक्षा झाली, तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल काय असणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होईल आणि जॉईनिंग केव्हा मिळेल या संदर्भात आपण इथं माहिती बघणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही की जी तुमची महापारेषण विद्युत सहाय्यकची भरती म्हणजे जवळपास 2600 जागा होत्या त्याच्यामध्ये, त्या संदर्भात आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये जी जाहिरात क्रमांक आहे, जाहिरात क्रमांक महत्त्वाचा आहे 10/2023 आणि 08/2024. तर याची परीक्षा तुमची झाली होती 3/2/2025 रोजी आणि त्याची जी एक निकाल लागला आणि त्याच्यानंतर एक डिस्प्ले सिलेक्शन लिस्ट जाहीर केली 9/5/2025 रोजी. म्हणजेच तुम्ही बघा 9/5/2025 आणि आज जर म्हटलं तर 6 म्हणजे जवळपास 14 तारीख आहे आज, 14/5 म्हणजे जवळपास एक महिना होऊन गेला, तरीही अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले नाही. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात काय अपडेट आहे? तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जर कागदपत्र पडताळणी संदर्भात जर आपण माहिती घेतली तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होईल आणि जॉईनिंग केव्हा होईल या संदर्भात मेल कॅम्पेनिंग केली. म्हणजेच बऱ्याच विद्यार्थ्यांनी mahatranscoला मेल पाठवले, ऊर्जा मंत्र्यांना जाऊन भेटले. बरेच ॲक्टिव्ह विद्यार्थी आहेत, त्यांनी काय केलं आहे, बरेच जॉईनिंगसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय केली, तिथं तळमळ केली. म्हणजेच त्यांनी बरेच प्रयत्न केले त्याच्यासाठी, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अजून अपडेट का बरं मिळत नाही असा त्यांचा सवाल होता. तर हे सगळं मेल कॅम्पेनिंग हे सर्व केल्यामुळे काय झालं इथे की महापारेषणने एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये सरळ सरळ सांगितलं त्यांनी की now work of the allotment of zone for document verification is under process, under प्रोसेसमध्ये आहे असं त्यांनी इथे काय केलं आहे, सांगितलेलं आहे. तर म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता ते काय करतील, तुम्हाला झोन अलाउट करतील. म्हणजे तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते झोन वाईज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. उदाहरणार्थ Chhatrapati Sambhajinagar zone, Pune zone, Amravati zone अशा झोन वाईज तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. लिस्ट तयार करणं चालू आहे विद्यार्थ्यांची की कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना कुठे कुठे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी झोन अलाउट करायचे आहे. तर लवकरात लवकर हे झोन हे अलाउट होतील आणि जवळपास तुमचे जुलै महिन्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कन्फर्म तिथे बोलावण्यात येतील अशी एक नोटीस काढेल mahatransco की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचे करून घ्या म्हणून. आणि तसे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे मेल येऊन जातील जुलैपर्यंत. तर जुलै महिन्यापर्यंत तुम्ही इथं बघू शकता, जुलै महिन्यापर्यंत थोडं अपडेट ठेवणं गरजेचं आहे तुम्हाला इथे. आलं लक्षात तुमचे? तर हे जुलैपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथपर्यंत होईल. आणि जॉईनिंग संदर्भात जर म्हटलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जॉईनिंग तुम्हाला मिळू शकते एक ऑगस्ट किंवा सप्टेंबर किंवा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तिथं जॉईनिंग मिळू शकते. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी म्हणजे ही नोटीस इम्पॉर्टंट त्यामुळेच काढली की विद्यार्थी बरेच मेल वगैरे करत होते आणि विद्यार्थी थोडे कधी लागेल कधी लागेल निकाल या संदर्भात, त्याच्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांनी ह्या नोटीसकडे लक्ष ठेवायचं आहे. लवकरात लवकर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, थोडा संयम बाळगायचा आहे आणि लवकरात तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डेट ही मिळणारच आहे. तर अशाच माहितीसाठी आपण नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी एकदा व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. बरेच विद्यार्थी फुलमाळी सरांना फोन करत असतात, त्याच्यामुळे फोन करणं अवॉइड करा. लवकरात लवकर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि जॉईनिंगसुद्धा मिळेल. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओ हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रश्न पडणार नाही की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होईल आणि जॉईनिंग केव्हा होईल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी एकदा लाईक आणि शेअर करून ठेवा. आणि लगेच महावितरणच्या निकालासंदर्भात पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेत. त्यासाठी एकदा चॅनलला लाईक आणि शेअर करून ठेवलं की म्हणजे लगेच तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि लगेच तुम्हाला कळेल की महावितरणाचा निकाल केव्हा लागणार आहे. त्या संदर्भात पण एक व्हिडिओ घेऊन मी माहिती देईल. धन्यवाद. सर्वांनी एकदा लाईक आणि शेअर करायचं आहे. Thank you.